सबसे डिफरेंट फिल्म है एंड मेरे लिए सबसे बेस्ट फिल्म है मेरी। एंड I feel कि ये फिल्म का मुझे ये जो अपॉर्चुनिटी मिली है, I think so it is God is kind, ये गॉड की वजह से मिली है.
अशा पद्धतीचं काहीतरी आयुष्यात करावं लागतं, हे खूप लोक करतात, पण फॉर्च्युनेटली मला कधी अशी वेळ आली नव्हती. पण समित कक्कडनी तो हट्ट केला आणि मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की एका हिंदी सिनेमात काम करण्याची संधी या निमित्तानं मिळाली असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
म्हणजे झाडून 90% पॉलिटिशियन हे क्रिमिनल आहेत आज. तो जमाना संपला जेव्हा लोकांसाठी काम करणारे पॉलिटिशियन होते. एनिवे, तो सगळा भाग मुद्दा वेगळा आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. raanti चित्रपटाचा टीझर आपल्याला बघायला मिळालेला आहे, raanti चित्रपटाचे कॅरेक्टर पोस्टर आपल्याला बघायला मिळालेले आहे आणि या सगळ्यामध्ये उत्सुकता वाढली होती ती म्हणजे ट्रेलरची आणि आज तो ट्रेलर पार पडला आहे आणि त्याच ट्रेलरच्या निमित्ताने, ट्रेलर लॉन्चच्या निमित्ताने raanti चित्रपटातील दिग्दर्शक आणि raanti चित्रपटातील raanti कलाकार, पण मला raanti बोलायला वाईट वाटतं, गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. मी समित सर, चित्रपटाचे दिग्दर्शक, तुमच्यापासून सुरुवात करतो. raanti एक शब्द ऐकला ना की raanti शब्द आपण लहानपणापासून बघत असतो. प्रत्येक माणसाला आपण raanti काय रानटीसारखा बघतो, काय कसायचं वगैरे बघतो. तुमच्यासाठी raanti चित्रपट किती जवळचा आणि कुठून येते कन्सेप्ट असली raanti थॉटचे?
raanti मेरी आज तक की सबसे डिफरेंट फिल्म है एंड मेरे लिए सबसे बेस्ट फिल्म है मेरी। एंड I feel कि ये फिल्म का मुझे ये जो अपॉर्चुनिटी मिली है, I think so it is God is kind, ये गॉड की वजह से मिली है एंड बाकी मेरे दोस्तों की वजह से जिन्होंने इसमें परफॉर्मेंसेस किए, अपना रोल बहुत अच्छे से निभाया, उन्होंने हाँ बोला कि हमको ये फिल्म करनी है because her character का रोल बहुत डिफिकल्ट है, बट इनके वजह से वो रोल इन्होंने इतने आसान तरीके से निभाया कि मुझे इनको शूट करते समय इतना मज़ा आया कि and I have learned a lot from them in this process. I think so that is a very important part because learning कभी छोड़नी नहीं चाहिए आदमी को. एंड इनके वजह से, कैरेक्टर के वजह से, टीम के वजह से आप रोज कुछ सीखते हो.
नक्कीच नक्कीच,
And I think so I am a better person is because of them, is because of this film.
क्या बात है, क्या बात.
And my producer Puneet Balan, who has shown faith, who has given me the budget कि आप जाके बिंदास कीजिए, ये फिल्म बनाइए because ये फिल्म अच्छी है और ये फिल्म चलेगी.
बरोबर. बरं, तर खूप दिवसापासून ना एक कलाकार खूप जास्त प्रमाणामध्ये मीडियाच्या चर्चेमध्ये होता. म्हणजे कोणती न्यूज ओपन केली, कोणता चॅनल ओपन केला ना, तर एकच यायचं की नेमकं काय झालंय. मला आठवतंय धर्मवीरचा स्पेशल स्क्रीनिंग होते आणि दादा आम्हाला ओरडून सांगत होता, मी ठीक आहे, मला काही झालं नाही आहे, हे एक लुकसाठी आहे आणि ते लुक आज रिव्हील झालं. दादा काय सांगशील, किती मेहनत, जसं सगळ्यांनी सॅक्रिफाईस केलं आहे, तू सुद्धा तुझं वजन सॅक्रिफाईस केलं आहे, किती भारी वाटतं की असा रोल आपल्या पदरी येतो. आणि जसं तू बोललास की 12 वर्षाचा असतानाचा ऑडिशन नंतर आत्ताचे ऑडिशन, काय सांगशील सगळ्याबद्दल?
माझं शारीरिक वजन जरी कमी झालं असलं तरी सामाजिक वजन खूप वाढलं आहे.
येस, अगदीच अगदीच.
पण पहिल्यांदाच अशा पद्धतीचं काहीतरी आयुष्यात करावं लागतं, हे खूप लोक करतात, पण फॉर्च्युनेटली मला कधी अशी वेळ आली नव्हती. पण समित कक्कडनी तो हट्ट केला आणि समित कक्कडनी सांगितलं की अगर 10 से 12 किलो तू कम करेगा तो शायद मैं सोचूंगा.
10 ते 12. हा हा
म्हणजे असं पण फिक्स नव्हतं की 10-12 किलो वजन कमी कमी केल्यानंतर तो रोल मिळेलच.
मिळेलच.
आणि मग कुठेतरी एक किक बसते, एक चॅलेंज आपण पण कधीतरी आयुष्यात घ्यावं लागतं, तर त्या पद्धतीने ते घेतलं आणि झालं. त्याच्यानंतर अजून एक वेगळा माझा लुक अजून रिव्हील केला नाही आहे त्याने. तो 22 तारखेलाच बहुतेक मोठ्या पडद्यावरतीच त्याला तो लुक रिव्हील करायचा आहे.
नक्कीच नक्कीच.
छोटा छोटा रिव्हील करण्यात त्याला काय पॉईंट नसेल. सो 22 तारखेला माझा जेव्हा लुक रिव्हील होईल तेव्हा एक वेगळ्या पद्धतीचा लुक सुशांत शेलारचा या सिनेमात पाहायला मिळेल. पण एक वेगळं काहीतरी चॅलेंज, वेगळं काहीतरी एक एक्सपेरिमेंट स्वतःवरती करण्याची संधी या निमित्ताने मिळाली.
बरोबर बरोबर बरोबर.
डेफिनेटली स्वामींच्या कृपेने मला प्रत्येक सिनेमात, आयुष्यात जे जे सिनेमे आले त्या प्रत्येक सिनेमात वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका करण्याची संधी मिळाली. सो याही सिनेमामध्ये मला एक वेगळा रोल करण्याची संधी मिळालेली आहे. आणि मला प्रामुख्याने सांगावं असं वाटतं की एका हिंदी सिनेमात काम करण्याची संधी या निमित्तानं मिळाली असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण याचे संवाद जरी मराठी असले तरी याची स्टाईल, याचं बजेट आणि याचं ओव्हरऑल टेकिंग हे सगळं बॉलिवूड स्टाईलचं आहे. आणि एक मराठी प्रेक्षक ज्या विषयाची किंवा ज्या गोष्टीची वाट बघत होते, नेहमी मराठी प्रेक्षक म्हणायचे की हे मराठीत का नाही होत, हे आम्हाला हिंदीमध्ये बघायला मिळतं, साऊथमध्ये बघायला मिळतं.
बरोबर बरोबर. साऊथमध्ये बघायला
तर हे मराठीत बघण्याची संधी मराठी प्रेक्षकांना या निमित्तानं या 22 तारखेला प्रेक्षकांना मिळणार आहे.
नक्कीच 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 नक्कीच. म्हणजे सुशांत दादाने तर आपल्यासोबत गप्पा मारल्याच आहेत. मला ना नागेश सर आणि माधव सुद्धा आपल्यासोबत आहे. नागेश सरांची सुद्धा आम्ही लुक बघितला. पॉलिटिशियन जरी असले तरी पॉलिटिशियन गळा दाबून मारणारा लुक आहे का? म्हणजे पॉलिटिशियन खऱ्या आयुष्यामध्ये असे असतात नसतात ते नाही माहिती, पण इथे असं का किंवा भाई मारायचं तर गळा वगैरे दाबून मारायचं, काय सांगाल?
नसतं तसं वाटतं तुला?
<laughs> सध्याचं वातावरण तेच सुरू आहे.
म्हणजे झाडून 90% पॉलिटिशियन हे क्रिमिनल आहेत आज. तो जमाना संपला जेव्हा लोकांसाठी काम करणारे पॉलिटिशियन होते.
हा,
एनिवे, तो सगळा भाग मुद्दा वेगळा आहे, हा सिनेमा वेगळा आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि जनरली पॉलिटिशियन <clears throat> आधी गुंड असतो आणि मग तो पॉलिटिशियन होतो, सिनेमात दाखवलं जातं.
पॉलिटिशियन होतो. हा हा.
तसंच ह्याही सिनेमात दाखवलं आहे.
खऱ्या आयुष्यामध्ये पण तसं असतं का?
आपण फिल्मबद्दल बोलूया.
ते तू सांग, ते बघ, ते तुम्ही बघा. म्हणजे मी काही सगळ्या पॉलिटिशियन्सचा राग ओढवून घेणार नाही, पण आता ही काही पहिल्यांदा मी करत नाही अशी भूमिका.
बरोबर बरोबर बरोबर.
पण हा सिनेमा बनताना वेगळा होता. ह्याचा दिग्दर्शक अतिशय इनोव्हेटिव्ह आहे, वेगळ्या धाटणीचा आहे, बोल्ड आहे आणि काहीतरी वेगळं करण्याचा त्याचा मानस होता आणि त्याच्यात आपलाही हातभार लागला, एवढंच इम्पॉर्टंट.
अगदीच. हो, क्या बात आहे. बरं, तर म्हणजे ना ट्रेलरमध्ये सुद्धा माधव आम्हाला तुझी एक हलकीशी झलक पण दिसत नाही आणि किंवा पोस्टर सुद्धा, कॅरेक्टर पोस्टर सुद्धा आउट नाही झालंय. काय सांगशील एकंदरीत? म्हणजे आम्ही 22 तारखेला सिनेमा आम्हाला बघायला मिळेल तेव्हा तर आम्ही बघूच, पण त्याच्या आधी थोडंफार तरी काही रिव्हील?
नाही, हा प्रश्न मलाही काही दिवस आधी पडला होता, पण नंतर प्रमोशन्स आणि ज्या आमचे डिरेक्टर सर आहेत त्यांचा काही निर्णय, टीमचे काही निर्णय आहेत, ते जे माझे कॅरेक्टर आहे ते इतक्या लवकर त्यांना आउट करायचं नाही आहे. आणि कारण की इतके कॅरेक्टर्स आहेत फिल्ममध्ये आणि प्रत्येकाचा रोल तेवढाच महत्त्वाचा आहे, तेवढंच वेटेज आहे आणि सगळे इमोशन्स आहेत त्या फिल्ममध्ये. प्रेम आहे, राग आहे, त्रागा आहे, मारामारी आहे, म्हणजे सगळे सगळे म्हणजे out and out complete package film आहे, जे एक कमर्शियल फिल्मसाठी गरजेचं असतं. तर माझं हे कॅरेक्टर आणि काही बरेच कॅरेक्टर अजून, नुसतं माझंच नाही, बरेच कॅरेक्टर्स आहेत ज्याच्यातून काही रिव्हील केलं नाही. तर ही मजा जी आहे ती आता मला वाटतं 22 तारखेच्या आधी हळूहळू काही दिवस आधी कदाचित रिव्हील होईल किंवा कदाचित फिल्म रिलीज झाल्यानंतरच कळेल, कारण की तेव्हा त्याची ती जरा जास्त मजा असेल.
येस, तेव्हा हाईप नक्कीच असेल.
हां, तेव्हा जरा वेगळी मजा असेल असं त्यांचं म्हणणं आहे. आता let's see कसं होतंय, काय होतंय, but I am very much excited for the film. आणि ॲज अन ऑडियन्स मी ही फिल्म पाहिला, म्हणजे आता जसं ट्रेलर पाहिला आहे आणि आता टीजर पाहिला होता की त्याच्यानंतर मला खूप पण खूप एक्साइटमेंट होती फिल्म पाहण्याची, कारण की डबिंगच्या वेळेला मी फक्त माझं काम पाहू शकलो, ट्रायल शोच्या वेळेला मला पाहता नाही आली फिल्म, त्यामुळे मी खूप उत्सुक आहे. आणि जितके लोक काम करतात बरोबर त्यांचं काम, ते काम होत असताना मी पाहिलं त्यामुळे. आणि हे सगळ्यांची एक वेगळी कामं आहेत, म्हणजे सरांनी पण आजपर्यंत पॉलिटिशियनची बरीच कामं केली आहेत, पण यावेळेला एक वेगळा पॉलिटिशियन सरांनी उभा केला आहे. संजय दादांनी पण एक निगेटिव्ह रोल केलेला, पण एक यावेळेला संजय नार्वेकर सर पण एक वेगळा संजय नार्वेकर दिसत आहेत. संतोष जुवेकर, शरद केळकर, प्रत्येकाने एक प्रत्येकाचे कॅरेक्टर आउटस्टँडिंग कॅरेक्टर आहे. सुशांत शेलार पण तुम्हाला एक वेगळा सुशांत शेलार पाहायला मिळणार आहे. माधव देवचक्कीने असं काम कधीच नाही केलं, ह्याच्या आसपास पण केलं नाही, असा वेगळा माधव देवचक्की तुम्हाला फिल्ममध्ये पाहायला मिळेल. Thank you,
नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी इथे थांबतो, कारण का बाकीच्या पत्रकारांना सुद्धा गप्पा मारायचा आहे. तोपर्यंत धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
thank you, thank you, thank you, thank you so much, thank you so much, thank you.
Thank you so much.